म्हणतात या तीर्थापेक्षाही जर कोणी मोठा असेल तर ते म्हणजे आई वडील आहे. सकळ तीर्थाची या धुरे जे एका माता पितरे तया सेवेसे कीर शरीरे लोन कीजे माय बाप केवळ कासी तेने न जावे तीर्थासी. महाराज सगळ्यात मोठं कोणी असेल मामाश्री तर ते म्हणजे आपले आई वडील आहे. म्हणून आई वडिलाचे आपल्यावर फार मोठे उपकार आहेत बरं. तीन जणांचे उपकार मी तुम्हाला सांगायलो. आई वडिलांचे उपकार आपल्यावर आहे. 2 नंबर उपकार जर कोणाचे असतील तर ते उपकार देवाचे उपकार आहेत आपल्यावर. तुम्ही म्हणसाल देवाचे काय उपकार आहेत हो? महाराज देवाचा उपकार एवढाच आहे की या नरदेहाला पाठवण्याचं काम ते महाराज देवानं केलेलं आहे. नरदेह फार दुर्लभ आहे. नरदेह काय फार दुर्लभ आहे. नरदेह दुर्लभ जाना हो शतवर्षाची गणना इतका असणारा महाराज नरदेह दुर्लभ तो देवानं आपल्याला दिलाय. देवे दिला देह भजना गोमटा तो या झाला फाटा बाधिकेचा. आपण त्याचा गैरवापर करत असल हे मात्र चुकीचं आहे. पण देवानं सगळ्यात मोठा अनमोल असणारा नरदेह आपल्याला दिलेला आहे. किती नरदेह दुर्लभ आहे महाराज. मनुष्य जन्म दुर्लभ आहे, मिले न बारंबार, तरुवरसे फलगिरे पेर न लागे डार. कितीतरी दृष्टांत कितीतरी ओव्या सांगून आपल्याला महाराज सांगता येईल की नरदेह किती दुर्लभ आहे. आणि असा असणारा नरदेह आपल्याला दिलाय. नरदेहच दिला नाही मामाश्री, याच्या बरोबर असणारा महाराज आपल्याला इंद्रिय दिलेले आहेत. काय काय इंद्रिय दिली आहेत महाराज? एक एका इंद्रियाचं
दिले इंद्रिय हात पाय कान दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसी नारायण, जीव बंध भवरोग, जेणे तू जोडसी नारायण, जीव बंध भवरोग.
इंद्रिय आपल्याला दिलेले आहेत बरं महाराज. एका एका इंद्रियाची किंमत साधारण नाही हो महाराज. नुसता डोळा टाकायचा झाला किती रुपये घेते इकडे डोळा? परमेश्वर महाराज, हनुमान महाराज तुम्ही सांगा, तुमच्या मामाचं गाव आहे तुम्ही सांगा आता.
हो, तिघायच्या पण आहे, जायच्या अगोदर होते.
अरे बाप, हा ठीक आहे. आता असू द्या, मी कोणाला यांनाच विचारतो, ते गावातले मंडळी आहेत. खरं सांगा, एक डोळा टाकायचा झाला तर किती रुपये घेते तो? कमीत कमी महाराज मला वाटते की 30-40 हजार रुपये तरी लागतील नुसते ऑपरेशनला. डोळ्याचा विषयच राहिला, पण ऑपरेशन करून सुद्धा महाराज आपला डोळा काम करेल का नाही याची गॅरंटी नाही. महाराज आपल्याला दिलेला आहे. दात पडला तर महाराज दात टाकायचे पैसे आहेत बरं. दात केसाचे पैसे येतात. सकाळी उठलो तर महाराज काय छटाक आहेत केसाचे, 100 रुपये का 200 रुपये छटाक. त्या देवानं दिलेले त्याची किंमत 200 रुपये छटाक, 500 रुपये छटाक. दात बसवायचा झाला तर त्याची किंमत एवढी मोठी आहे. महाराज बाकीचे तर सोडूनच द्या आता तुम्ही, किडनी चाण्याचा विषयच नाही या ठिकाणी. ह्याच किती किंमत आहे महाराज, सगळे जे टोटल किंमत लावली किती वेळ ते सांगता येत नाही. कोट्यावधीची किंमत महाराज आपल्याला देवानं मोफत दिलेली आहे, त्याचा वापर नीट करत नाही, ही आपली शोकांतिका आहे. हो महाराज, ही आपली शोकांतिका नाही, देवानं आपल्याला भरपूर दिलेला आहे, देवाचा उपकार आहे. दोन जणांचे उपकार मी तुम्हाला सांगितले, आता तिसरा उपकार आहे का संताचा. महाराज संताचा आपल्यावर फार मोठा उपकार आहे. किती उपकार संताचे आहेत सांगता येत नाही, तितके संताचे उपकार आपल्यावर आहेत. मग सांगायचे झाले तर महाराज काय त्यांचा महिमा वर्णो मी पामर. एवढंच नाही तर महाराज तुकाराम महाराज म्हणतात, मी जर माझा जीव त्यांच्या चरणावर ठेवला तरी महाराज सर येणार नाही.
ठेवितो हापायी जीव थोडा, ठेवितो हापायी जीव थोडा, ठेवितो हापायी जीव थोडा, ठेवितो हापायी. काही द्यावे शिवाय होत नाही ठेविता पायी जीव थोडा, काही द्यावे शिवाय होत नाही ठेविता पायी जीव थोडा, काही द्यावे शिवाय होत नाही ठेविता पायी जीव थोडा, काही द्यावे शिवाय होत नाही ठेविता पायी जीव थोडा, जीव थोडा, जीव थोडा, थोडा थोडा थोडा.
महाराज जीव जरी आपण त्यांच्या चरणावर ठेवला तरी महाराज त्यांची बरोबरी. बरं महाराज एखादा उपकार सांगा ना आम्हाला. महाराज म्हणले सांगू का? महाराज म्हणले ऐका काय सांगू आता, संताचे उपकार मज निरंतर जागविती. महाराज जागवण्याचं काम संत महात्म्याने आपल्याला केलं. आजच्या अभंगामध्ये पहिल्या चरणामध्ये महाराज आपल्याला जागवतातच बरं. अभंगाचं पहिलं चरण.
क्षणोक्षणाची करावा विचार, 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 क्षणोक्षणाची करावा विचार,
जरा टाळ्या वाजवा यांच्या. महाराज असे जर बोलवले तर लय महाग आहेत बरं. भिंगी करता मला माहित नाही कसे आहेत.
आमच्या भाषेत हा त्याच्या.
भाषा आहेत का? मग काय सांगता येत नाही. एवढे मोठे, मला तर वाटतं की कीर्तन करूच नाही, नुसतं गायनच ऐका. महाराज आज तिघांची त्रिमूर्तीच आहे त्या ठिकाणी. महाराज अशी मिळणं जरा तुम्हाला खरं सांगू का परमेश्वर महाराज, हे मुरलेले लोणचे आहेत. कसे आहेत? मुरलेले लोणचे. आता आपला काय माझा जेवढं संप्रदायामध्ये आलो नाही महाराज तेव्हापासून यांचं भजन तेवढं मोठं आहे. हो, आता हे मुरलेले लोणचे असतात, कसं जरी यांनी गायलं काही जरी गायलं ते महाराज गोडच लागते. असं असणारे आमचे मामाश्री नागेश दादा हनुमान दादा या ठिकाणी उपस्थित. मला वाटतं की आज कीर्तन करू नये, नुसतं गायन ऐकावं. महाराज त्यांच्यावरच आहे फक्त, नाही का तुम्ही फक्त म्हणू नये की नुसतं गायनावर नेलं म्हणून मला मधात बोलणं लागते. महाराज तुकाराम महाराज म्हणतात की आपल्याला विचार करायला सांगतात. महाराज कोणता विचार? महाराज तीन विचार सांगितले आहेत बरं, लक्ष देऊ नाही का. तीन विचार आहेत. तुम्ही म्हणसाल आज सुरुवात झाल्यापासून तीन तीनच तुम्ही सांगायचे. आपलं कीर्तन शेवटपर्यंत तीनच तीन पर्यंत जाईल महाराज. आणि अभंगात सुद्धा तीनच विचार सांगितले बरं, अभंगात सुद्धा तीनच विचार आपल्याला करायला सांगितले. महाराज काय सांगू लागलो मी आता कीर्तन? म्हणजे मला लक्षात राहत नाही काय ते सांगू लागलो महाराज. विठ्ठल हो हा विचार विचार महाराज असं होत नव्हतं बरं. हनुमान महाराज मी मागं गाडीहून पडलो, खरं सांगतो मामाश्री यायला माहिती आहे, मी गाडीहून पडलो तेव्हा मला काही ध्यान राहील नाही. महाराज सगळं संस्थेचा कारभार माझ्याकडे, पण पैशाचा कारभार माझ्याकडे, पण महाराज अजिबात ध्यान राहील तेव्हापासून. डोक्याला लागलं का काही महाराज तेव्हापासून महाराज चिल्लर अजिबात दिसत नाही, फक्त दिसायला नोटाच. त्याचाच परिणाम आहे महाराज. मामा खरंच अजिबात खोटं बोलत नाही महाराज. विसरू शकते माणूस नाही का, कधी कधी विसरू शकते. महाराज काय सांगू लागलो की तीन विचार सांगितले. कोणते कोणते महाराज? पहिला विचार आहे दुःखदायी विचार, दुसरा विचार आहे निरर्थक विचार, आणि तिसरा विचार जो आहे तो आत्मनामी विचार. पहिला दुःखदायी विचार महाराज, हा विचार केल्यानंतर फक्त माणसाला दुःख आणि दुःखच मिळते. महाराज साधू महात्मा मस्त वट्यावर बसला होता, दुपारची वेळ होती आणि तिकून असणारा महाराज वरात आली. काय ते वरात ते काय महाराज, ते वातावरणच वेगळं असते. चांगल्या सुद्धा ब्रह्मचार्याला महाराज लग्नच करावं वाटते. नागेश दादा असं भयंकर वातावरण त्या ठिकाणी जमलेलं असते. ते नवरदेवण बुटन ते करवल्यान बाबा त्याचं सांगायचं कामच नाही नंतरचा विषय. तर असं महाराज त्या ब्रह्मचार्यानं पाहिले आणि तो ब्रह्मचारी त्या वट्यावर बसला होता. हे सगळं पाहिलं महाराज त्याला झोप लागली. झोपेमध्ये त्याला स्वप्न पडलं आणि ते नवरदेव झाला. कोण? ब्रह्मचारी स्वप्नामध्ये नवरदेव झाला महाराज. लग्न झालं, एकांतात पत्नीच्या जवळ झोपला असताना महाराज तो पत्नीला म्हणू लागला, अगं आपल्याला मूल झालं तर झोपवायचं कुठं? ते म्हणले का अगं वेड्या का तुम्ही, जरा तुम्ही पलीकडे सरका, जरा मी अलीकडे सरकतो. ते म्हणले जुळं झालं तर? ते म्हणले काय येडी आहेस काय, तू जरा पलीकडे सरक मी जरा अलीकडे सरकतो. महाराज जसा अलीकडे सरकायला गेलं वरून वट्याहून खाली पडलं. एवढंही जोरात नका, खाली दगड आहे. <laughs> एवढंही जोरात नका, फक्त पडलं महाराज. पडल्या पडल्या त्याचं कंबरड मोडलं महाराज. खरं सांगा कंबरड कोण मोडलं त्याचं? स्वप्नातल्या कोण मोडलं? स्वप्नातल्या पोरानं जर महाराज कंबरड मोडलं असेल तर आता हे जिते पोर आहेत <laughs> नाही का नागटीमध्ये गोस गोस आहे. <laughs> ते असू द्या विषय नंतर काय मी पाहू लागलो जाऊ.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हा विचार असणारा परमेश्वर महाराज दुःखदायी विचार, त्याला दुःखदायी विचार म्हणतात. दुसरा विचार जो आहे तो निरर्थक विचार. या विचारातून काहीच फायदा नाही महाराज. मथार मरायला लागलं, 80 वर्षाचं मथार बाजावर पडलेलं होतं. आता चेहरे परफुल्ली झाले. मला माहित आहे की 100% यांना हेच लागतंय. आपल्याकडे सगळे भांडवल आहेत पण जपून वापरले पाहिजे नाही का, सगळं सांगितलं पाहिजे हळूहळू. महाराज 80 वर्षाचं म्हातारं बाजूवर पडलेलं, बाजूवर पडल्यानंतर तिन्ही पोरं हनुमान महाराज जवळ आले आणि म्हातारं शेवटच्याच टायमाला महाराज जोर जोरात असा हात हलवू लागले. असा हात हलवायचं म्हातारा, भीतीकडे हात करायचं, असा हलवायचं आणि भीतीकडे हात करायचं. म्हातारा शावकार होतो, हो भिंगीतला शावकार. महाराज इथं पहिलं तलाव आणि पाणी मी आले आल्या विचारलं, तिथं संत्र्याची मळीन जमीन रोडला सांगता येत नाही म्हणजे किती पैसा असेल. ते म्हणले 100% म्हाताऱ्याचा काहीतरी घोळ आहे, पैसा म्हाताऱ्याजवळ काहीतरी आहे ना जातं. ज्या अर्थी म्हातारा असं जोर जोरात भीतीकडे हात करून दाखवायले त्या अर्थी या भीतीमध्ये काय पैसा. महाराज लहान पोरग लय खोडेल होतं महाराज, त्यानं तिकासन पहारण संगच ज्या भीतीकडे हात दाखवला मामा ती भीत पाडली. म्हाताऱ्याची भीती आहे झाली. म्हातारा जोर जोरात असं हलवायले महाराज. त्या मधल्याला वाटलं दुसऱ्या भीतीत आहे काय की. महाराज त्यानं ती भीत पाडली. महाराज तिघानं तीन भिंती पाडल्या आणि म्हातारा मोकळं झोपवलं बाहेर. पटांगणात म्हातारा मोकळं झालं, पण हलवायचं थांबलं नाही. जोर जोरात हलवायले महाराज, जोर जोरात हलवायले, हे थांबलं नाही म्हणून महाराज त्या तिघांना काय केलं, म्हाताऱ्याला दवाखान्यात नेलं. डॉक्टर म्हणला इथं घेत नाही हिंगोलीला, नांदेडला न्या म्हणला महाराज. नांदेडला नेलं, डॉक्टर म्हणला फक्त याला एक इंजेक्शन आहे म्हणला, 70,000 रुपये लागतील. म्हातारा फक्त 2 मिनिटाकरता बोलणार आहे. ते म्हणला 2 मिनिटं काहीच गरज नाही, फक्त म्हाताऱ्याला विचारायचंय शे कुठं आहे, शे कुठं आहे एवढंच विचारायचं म्हणला. ते म्हणला चालते. पैसे तिघांना महाराज हाफ हाफ पैसे केले, अर्धे अर्धे पैसे तिघांना मिळवले. महाराज तिघांना डॉक्टर जवळ गेले, इंजेक्शनाची सोय केली. महाराज डॉक्टरनं इंजेक्शन दिलं, तिघ जण जवळ आले, त्याच्या सुना जवळ आल्या आणि ते सगळे जे परिवार जमला महाराज, आणि म्हातारं बोलायला लागले. सगळे विचारायले, सांगा ना बाबा पैसा कुठे, सांगा ना बाबा धन कुठे, सांगा ना बाबा हे कुठे ठेवले. म्हातारं म्हणलं येडे हो, काच धन आणि काच काय रे, मी तुम्हाला सांगू लागलो आपली चाळणी शेजारनी नेली आणि म्हातारी आला मरायला लागलं ना. त्याचा विचार कोणता आहे? निरर्थक विचार. विठाला हा विचार करून महाराज याच्यातून काही मिळणार नाही. शेवटचा विचार जो आहे तो आत्मनामी विचार. हा विचार काय करत असतो महाराज, आपल्याला खरं काय खोटं काय हे सगळं समजावून सांगणारा विचार जर कोणता असेल तो आत्मनामी विचार. हा विचार मनुष्याने केला पाहिजे. क्षणक्षणा हाची करावा विचार. कशा करता, याच्यातून काय फायदा आहे का? महाराज लोक फायदा पाहतात. एका लेकरानं म्हणलं बाळा दुकानावर जाय ना, ते म्हणलं मला काय भेटल. इथून सुरुवात आहे. ते काय म्हणलं, मला काय भेटल. हे तर मोठमोठे माणसं आहेत महाराज, भिंगीतले माणसं आहेत. तुम्ही म्हणता महाराज विचार करतो आम्ही, पण त्याचा फायदा आम्हाला काय आहे का? महाराज म्हणजे फायदा आहेच ना. महाराज लोक बिना फायद्याचे कोणतेच काम करत नाहीत बरं मामा सरी. फायदा जर नसेल ना महाराज आपल्या संग कोणी येतही नाही. फायदा पाहत हे गोष्ट मला तुम्हाला पटली असं नाही का? फायदा लोक बरोबर पाहत असतात. म्हाताऱ्याला म्हणलं होय तुळशीला पण टाकणं, ते म्हणलं याचे का लाफ्टर निघते, याच्या खाली झाडं तुळशीचे का लाफ्टर निघते म्हणला, याच्या खाली का ढोरं बांधायचं जमते का काय म्हणला, पाणी टाकून फायदा काय? महाराज हे लोक तुळशीला पाणी टाकणार नाहीत, ज्ञानोबा म्हणतात तुळशीच्या झाडा दुरोनी न घापे शिंतोडा. महाराज द्राक्ष जर असेल ना द्राक्ष, त्या द्राक्षाची या बुडा दुधाची घाली. महाराज विचार आम्ही करू पण याचा फायदा काय? महाराज म्हणजे तरावया पार
भवसिंधु
महाराज सगळ्यात मोठा फायदा आहे बरं, तरावया पार भवसिंधू. सगळ्यात मोठी जर गोष्ट कोणती असेल तर महाराज ते भवसिंधू आहे, म्हणजे भवनदी आहे. आणि या भवनदीचं पाणी इतकं महाराज मामाश्री तुम्हाला माहित नाही मला पाणी कसं आहे, त्या भवनदीचं पाणी कसं आहे, आणि किती पोहणारा आजार असू द्या महाराज त्याला उलटून पाडल्याशिवाय राहत नाही. हा भवनदीचे पाणी रे गड्या. महाराज हे पाणी काही साधारण नाही, असं असणार हे पाणी आहे. या पाण्यामध्ये महाराज एवढंच नाही, महाराज आशारूपी मगर आहे, असे वर्णन आशा नदीचं भागवतामध्ये फार सुंदर आलं. त्याच्या पलीकडे जाता येणं आपल्या त्यांना शक्य नाही. काही जण म्हणले मी जाऊ, हो महाराज, महाराज काही जण गेले, ज्ञानोबाराय म्हणले काही जण गेले. महाराज एक स्वयंबुद्धीच्या बाई हो रिगाले तयाची शुद्धीच नाही. महाराज इथं बऱ्याच जणांना प्रयत्न करून पाहिला, हो त्यांना जमलं नाही महाराज. जमलं नाही म्हणल्यापेक्षा ती बुडाले या नदीत, बुडाले तयाचा मुळना मार्ग. हो महाराज बुडून गेले, फार तळा सुजून पुन्हा सुद्धा वर आले नाही, इतकी भयानक नदी आहे. मग त्यातून तरुण कोण जाईल गेलं महाराज? ज्ञानोबाराय म्हणजे येथे एकची लीला तरले, जे सर्व भावे मज बजले, तया आईलीच तळी सरले माया जाळ. मग आपल्याला याच्यातून तरायचं असेल तर महाराज त्या भगवान परमात्म्याचं भजन आपल्याला करावं लागेल, विचार आपल्याला करावा लागेल. पण ते भजन कसं करायचं? एकदा सगळ्यांनी वर हात करा. कसं करायचं? वर हात करायचा सगळे, ज्याला ज्याला दोन दोन हात आहेत प्रत्येकाने महाराज शूटिंग काढाई आणि मस्त रेडिओवर टाकून द्या.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
पंढरीनाथ भगवान की,
ज्ञानेश्वर महाराज,
जगद्गुरु तुकाराम
संत शिरोमणी नामदेव महाराज.
की जय.